गेल्या 2 दिवसांपासून राज्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्याशी संबंधित जमीन प्रकरण गाजतंय. मात्र अजित पवार यांची कोंडी करण्याचा भाजप प्रयत्न करतंय का, अशी चर्चा देखील सुरू आहे. यावर भाजपचे ज्येष्ठ नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट शब्दात भाष्य करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावर राजकीय खेळी केली जातीये अशी चर्चा सुरू असताना याबाबत प्रत्यक्षात असे अजिबात नसल्याचं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी स्पष्ट केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिला प्रदेशाध्यक्षा तथा महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर आणि पक्षाच्या प्रवक्त्या रुपाली ठोंबरे या दोन महिला नेत्यांमध्ये संघर्ष सुरू आहे. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये चाकणकर यांनी तरुणीचं चारित्र्य हनन केलं असल्याचा आरोप करत रुपाली ठोंबरे यांनी चाकणकर यांच्या विरोधात आंदोलनं केली. या दोन्ही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांमध्ये सुरू असलेल्या वादाची दखल आता पक्षाने घेतली आहे. त्याबाबत रुपाली ठोंबरे यांना पक्षाकडून कारणे दाखवा नोटीस देण्यात आली आहे. अभिनेते अशोक सराफ आणि निवेदिता सराफ या सुपरहिट जोडीचं नातं मोठ्या पडद्यावर अनुभवलं आहे. मात्र आता ही आवडती जोडी लवकरच पहिल्यांदा छोट्या पडद्यावर एकत्र येणार आहे. अशोक मामा या मालिकेमधून छोट्या पडद्यावर त्यांची जोडी पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. अशोक मामा मालिकेतून संपूर्ण टेलिव्हिजनच्या इतिहासात पहिल्यांदाच अशोक सराफ आणि निवेदिता सराफ एकाच मालिकेत एकत्र येतात. या मालिकेत निवेदिता या उत्साही, आत्मनिर्भर आणि अविवाहित स्त्रीची भूमिका साकारणार आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सातत्याने एकामागे एक आक्रमक भूमिका घेत असल्याचं दिसतंय. यात आता आणखीन एका नव्या निर्णयाचा समावेश करण्यात येतोय. अमेरिकेत स्थलांतरित होऊ इच्छिणाऱ्या परदेशी नागरिकांना आता मधुमेह, लठ्ठपणा आणि हृदयविकार यासारख्या दीर्घकालीन आजारांमुळे व्हिसा आणि ग्रीन कार्ड नाकारले जाऊ शकते. नवीन मार्गदर्शक तत्वांमध्ये तपासणीसाठी समाविष्ट केलेल्या प्रमुख आजारांमध्ये हृदयविकार, मधुमेह, स्थूलता, न्यूरोलॉजिकल समस्या, मेटाबॉलिक विकार आणि काही मानसिक आरोग्य स्थिती यांचा समावेश आहे. या आजारांमुळे दीर्घकाळात लाखो हजार डॉलर्सच्या उपचारांची मागणी होऊ शकते, असे नमूद करण्यात आले. मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर बोलताना वादग्रस्त विधान केलंय, ज्यामुळे नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. शेतकरी कर्जबाजारी होण्यापूर्वीच कर्जमाफीची मागणी करतात, अशा आशयाचं ते विधान आहे. कर्ज घ्यायचे, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा एकदा कर्जमाफीची मागणी करायची, असं वक्तव्य विखे पाटील यांनी केलंय. मात्र चूक लक्षात येताच त्यांनी आपल्या महायुती सरकारने कर्जमाफी जाहीर केलीच आहे, आपण शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी करणार आहोत, असं म्हणत आपली चूक सुधारण्याचा प्रयत्न केला. डीएनएची रचना शोधणारे अमेरिकन नोबेल पारितोषिक विजेते शास्त्रज्ञ जेम्स वॉटसन यांचं निधन झालंय. वयाच्या 97व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय.
20व्या शतकातील सर्वात मोठा वैज्ञानिक शोधांपैकी एक म्हणजे डीएनएची डबल हेलिक्स रचना, जी वॉटसन यांनी 1953 साली ब्रिटिश शास्त्रज्ञ फ्रान्सिस क्रिक यांच्यासह शोधली. डीएनएच्या डबल हेलिक्स रचनेचा शोध लावल्याबद्दल त्यांना 1962 साली मॉरिस विलिंग्स आणि फ्रान्सिस क्रिक यांच्यासोबत नोबेल पारितोषिक देण्यात आले. निवडणूक आयोग टप्प्याटप्प्याने निवडणुका घेत असून नगरपरिषदा आणि नगरपंचायतीसाठी मतदान 2 डिसेंबरला होणार आहे. त्यानंतर आता झेडपी आणि महापालिका निवडणुकींच्या तारखा कधी जाहीर होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार 31 जानेवारी 2026 पूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेणं बंधनकारक आहे. त्या पार्श्वभूमीवर आता समोर आलेल्या माहितीनुसार नोव्हेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात झेडपी निवडणुका जाहीर होऊन डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात त्या संपण्याची शक्यता आहे. तर महापालिकांच्या निवडणुकांची घोषणा डिसेंबरच्या तिसऱ्या आठवड्यात होऊन जानेवारीच्या तिसऱ्या आठवड्यात निवडणुका पार पडण्याची शक्यता आहे. सोनं चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पुन्हा एकदा सोन्याच्या दरात घसरण झाली आहे, तर चांदीच्या दरात आज काहीच बदल झालेला नाहीये. 24 कॅरेटच्या 10 तोळे सोन्याच्या दरामध्ये 10 रुपयांनी घसरण झाली आहे. गुड रिटर्न्सने दिलेल्या माहितीनुसार आज 24 कॅरेटच्या सोन्याच्या दरात घट झाली असून 24 कॅरेट 1 तोळा सोनं खरेदी करण्यासाठी आज तुम्हाला 1,22,010 रुपये खर्च करावे लागणार आहे. तर 22 कॅरेटचं 1 तोळं सोनं खरेदी करण्यासाठी 1,11,840 रुपये मोजावे लागणार आहे. तर आज चांदीच्या दरात काहीच बदल झालेला नसून 1 किलो चांदी खरेदीसाठी 1,52,500 रुपये खर्च करावे लागणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावरील पुण्यातील जमीन घोटाळ्याचे आरोप ताजे असतानाच आता काँग्रेसचे नेते आमदार विजय वडेट्टीवार यांनी शिंदे सेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर खळबळजनक आरोप केलेत. सरनाईक यांनी मीरा भाईंदरमध्ये 200 कोटींची जागा 3 कोटींमध्ये लाटल्याचा आरोप वडेट्टीवार यांनी केलाय. राज्यात घोटाळ्यांची मोठी मालिका सुरू झाली आहे. मंत्री सरनाईक यांनी स्वतःच्या शैक्षणिक संस्थेला मीरा भाईंदरमधील 4 एकर प्राईम लँड, जिची किंमत बाजार मूल्यप्रमाणे 200 कोटी रुपये आहे, ती 3 कोटी रुपयांमध्ये घेतली आहे. मंत्र्यांना अशी जागा स्वतःच्या चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येते का? आणि जर हे होऊ शकते तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो, लुटा असं म्हणायची वेळ आता आली आहे, असं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. यामुळे आता शिंदे गटाचे नेते देखील अडचणीत येण्याची शक्यता आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शनिवारी 4 नव्या वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन करण्यात आले. मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून ही ट्रेन वाराणसी रेल्वे स्थानकातून रवाना केली. स्थानकावर याप्रसंगी प्रवाशांमध्ये प्रचंड उत्साह होता. पंतप्रधान मोदी यांनी बनारस ते खजुराहो वंदे भारत, फिरोजपूर दिल्ली वंदे भारत, लखनौ सहारापूर वंदे भारत आणि एर्नाकुलम बंगळुरू वंदे भारत अशा ट्रेनला वाराणसीतून हिरवा झेंडा दाखवला. या 4 नवीन वंदे भारत ट्रेनसह देशात आता 160हून अधिक नवीन वंदे भारत सेवा कार्यरत आहेत.